नमस्कार राशन कार्ड धारकांनो, बघा तुमच्यासाठी आता गुड न्यूज आली आहे. बघा तुम्हाला आता मोफत राशन मिळणार आहे आणि बघा तुम्हाला आता होळीच्या निमित्तानं तुम्हाला आता 5 वस्तूही मिळणार आता आणि ते कोणते आता ते आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. बघा ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. बघा आपण अशाच माहिती आणत असतो, त्यासाठी आपल्याला चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. बघा तुम्हाला आता कोणते फायदे मिळणार आहेत. बघा आज आपण पाहणार आहोत की राशन कार्ड धारकांना एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. बघा तुम्हाला आता सरसकट सर्वांना मोफत राशन मिळणार आहे आणि आता त्याशिवाय नाही तर तुम्हाला आता बघा कार्डामध्ये आता तुम्हाला एक नवीन नियम बी मिळणार आहे. बघा त्या नियमामुळे तुम्हाला आता जास्त फायदाही मिळू शकणार आहे आणि त्या फायद्यामुळे तुम्हाला काय मिळणार आहे बघा. तर बघा आता कोणत्याही व्यक्तीला नागरिकांना मोफत राशन मिळणार आहे आणि याची माहिती आपण घेणार आहोत. तर बघा तुम्हाला राज्यातील नागरिकांना रेशन कार्डांना एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. बघा तुम्हाला आता राशन कार्डासोबत आता काही नियम बदलले आहे आणि त्या बदलामुळे बघा तुम्हाला आता सरसकट सगळ्या मोफत राशनांना मिळणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला बघा मोफत राशन ही गोरगरिबांना भरपूर चांगली योजना आहे. आणि आता या देशात बघा देशभरातनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कोरोना काळापासून मोफत अन्नाशी नरेंद्र मोदी यांनी ही योजना राबवण्यात आली आहे. बघा तुम्हाला मोफत हे अन्नधान्य देण्याचे त्यांनी देशभरातून शेतकऱ्यांना नागरिकांना मोफत गहू तांदूळ मिळत राहते. बघा तुम्हाला आता परंतु आता तुम्हाला काय मिळणार आता बघा होळी निमित्तानं बघा तुम्हाला आता सगळ्याला सरसकट मिळणार आहे. आता बघा तुम्हाला आता काही नियम बी बदलणार आहे आणि राज्यामध्ये आता माझी लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले आहे की बघा रेशन कार्ड धारकांना आनंदाचे शिधा वाटप करण्यात येत आहे. आता आनंदाच्या शिरामध्ये तुम्हाला प्रत्यक्ष नवराला दिला जाणार आहे. आता बघा तुम्हाला 100 रुपये तुम्हाला 5 वस्तू मध्ये मिळतील आणि देखील गरिबांसाठी एक महत्त्वाची आनंदाची गोष्ट आली आहे. बघा आता तुम्हाला या शिद्धामध्ये देखील सगळ्यात मिळणार आहे. बघा राशन कार्ड धारकांना आता नवीन बदलही मिळणार आहे. बघा तुम्हाला आता राशनसोबत 100 रुपये मिळणार राहतात आणि 5 वस्तूही मिळणार राहतात. तर ते 5 वस्तू कोणत्या राहतात ते आपल्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगू. तर भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.